नमस्कार मित्रांनो, आशिया कप दोन हजार पंचवीस स्पर्धेतील महाअंतिम सामन्यावरून राजकीय सामनाही रंगताना पाहायला मिळत आहे. पहलगाम दहशतवादी हल्ल्याच्या पार्श्वभूमीवर पाकिस्तान विरुद्धच्या पहिल्या दोन सामन्यानंतर आता महामुकाबल्यालाही तीव्र विरोध आहे. मात्र त्यानंतरही हा सामना होणार असल्याचं स्पष्ट आहे. या मुद्द्यावरून शिवसेना ठाकरे गटाचे खासदार संजय राऊत यांनी थेट मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांना आव्हान दिलं आहे. तसेच पीव्हीआरला सुद्धा आमच्याकडे लक्ष असल्याचं म्हणत थेट इशारा दिला आहे. संजय राऊतांनी त्यांच्या या पोस्टमध्ये कोणत्या मुद्द्यावरून निशाणा साधला आहे हे सविस्तर जाणून घेऊया व्हिडिओच्या शेवटपर्यंत. दरम्यान संजय राऊत यांनी भारत पाकिस्तान सामना मोठ्या पडद्यावर दाखवण्याच्या पीव्हीआरच्या निर्णयाला नीचपणाचा कळस असं संबोधलं आहे. पीव्हीआर मध्ये एवढी हिंमत आणि निर्लज्जपणा येते कुठून असा प्रश्नही राऊतांनी या पोस्टमधून उपस्थित केला आहे. तसेच राऊतांनी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांना काय आवाहन दिलंय हे जाणून घेऊयात. संजय राऊत यांनी पीव्हीआर मधील पी हा पाकिस्तानचा आहे, पी हा पाकिस्तानचा आहे का असा प्रश्न उपस्थित केला. तसेच या पीव्हीआर वाल्यांमध्ये भारत पाक सामना दाखवण्याची एवढी हिंमत आणि निर्लज्जपणा कुठून येतो अशा शब्दात राऊतांनी संताप व्यक्त केलाय. तसेच राऊतांनी भारत पाक सामन्याच्या मुद्द्यासोबतच सोनम वांगचुक यांना करण्यात आलेल्या अटकेवरूनही सरकारवर निशाणा साधलाय. एवढंच नाही तर भारत विरुद्ध पाकिस्तान सामना खेळवणं, दाखव आणि पाहणं हा पहलगाम हल्ल्यातील सिंदूर उजाडलेल्या महिलांचा अपमान आणि देशद्रोह असल्याचं राऊतांनी म्हटलं आहे. क्रिकेट आणि दहशतवाद एकत्र चालणार नाही, पीव्हीआर तुमच्याकडे हिंदुत्ववादी जनतेचं लक्ष आहे असंही राऊतांनी ठणकावून सांगितलं आहे. दरम्यान आता संजय राऊत यांनी फडणवीस यांना दिलेल्या आव्हानावरून भाजपकडून काय प्रत्युत्तर दिलं जातं याकडे राजकीय वर्तुळाचं लक्ष असणार आहे. मात्र संजय राऊत यांच्या वक्तव्यानंतर संपूर्ण राजकीय वर्तुळात एकच चर्चा रंगली आहे आणि सर्वत्र एकच खळबळ उडालेली आहे. तर मित्रांनो, एकंदरीत संपूर्ण प्रकरण पाहता या संदर्भात तुमचं काय मत आहे खाली कमेंटमध्ये नक्की कळवा.